शहीद दिन आणि शिवजयंतीच्या निमित्ताने हिंदू एकता आंदोलन पक्ष व शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, शहीद भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून व आदरांजली वाहून झाली. समता ब्लड बँक नाशिकच्या सहकार्याने झालेल्या 50हून अधिक रक्तपिशव्यांचे संकलन झाले. प्रमुख पाहुणे म्हणून हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी, शीख समाजाचे गुरुमुख सिंग बिल्ला, अमरीक सिंग नागी, करण सिंग गिल, प्राचार्य सुभाष जाधव, सुरेश पवार, प्रसाद बावरी, किरण सिंग पवार, सुनील परदेशी, अनिल जाधव, श्याम पवार, करणसिंग बावरी, संजय परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रियंका अहिरराव, मंगला पवार, प्रीती पवार बावरी, सोनू चव्हाण, शनी आहिरे, मोहन पवार, रवी सर पवार, रोहित टिपले, भूषण जगदळे, सूरज पत्रकार, विजय पवार, प्रसाद बावरी, किरण बावरी तिवारी यांच्यासह अनेकांनी रक्तदान केले. रक्तदात्यांचा प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. समता ब्लड बँकच्या सपना नवले, उज्ज्वला आहेर, गायत्री घोटेकर, राहुल आहिरे यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रताप सिंग पवार, बाळासाहेब मोरे, गुरुदेव पवार, भूषण सदभैया, जीवा पवार, श्रवण खर्डे, त्रिदेव उमेश पाटील, स्वप्नील कातवटे, मिल्खा सिंग, रतन सिंह व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. रोखठोक पोलीस टाइम न्यूज नेटवर्क, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.